तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Bigg Boss Marathi season 5 या तगड्या अशा आजच्या एपिसोडच्या ह्याच्यामध्ये. आणि त्या एपिसोडमध्ये जे काही होणार आहे ते सगळं आम्ही सांगणार आहे. जो काही टास्क होणार आहे, जो काही नवीन पाहुणा येणार आहे, सगळ्यांची उत्सुकता अशी होती की कोण नवीन पाहुणा आहे, कोण नवीन पाहुणा आहे. अरे बाबा, हा पुष्कर जोग आहे का, हा उत्कर्ष शिंदे आहे का, का नवीनच कोणतरी वाईल्ड कार्ड आला का काय? पण नाही, हे सगळं खोटं आहे. ते सगळं बिग बॉसने थोडं हाईप करण्यासाठी ठेवलं होतं. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे दोन पाहुणे आलेले आहेत ते म्हणजे दोन भावलेत, दोन बाळ आहेत. ते बाळ आहेत असे नाही का, भावले आले, बाळ आलेले आहेत. तर मग ते आलेत आणि त्या घरात आल्याच्या नंतर सगळ्यांना उत्सुकता वाटलं, अरे बाबा हे काय आलं. मग तसं बिग बॉसने अनाऊन्समेंट केली टास्कची. आणि ते टास्क असं होतं की दोन टीममध्ये टास्क होते आणि त्या दोन टीम तेच जे कल्ला टीव्हीवरचे जे टीम होते तर तेच दोन टीम असणारे, म्हणजे एक अभिजितची टीम तशी काय होती आणि एक अरबाजची टीम तशी काय होती, अशी काहीतरी ती टीम होती. तर आर्याची जी टीम होती तर आर्याच्या टीममधून आणि निकीच्या टीममधून हा तगडा टास्क होणार आहे. आणि त्या टास्कमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की भावल्यांचा रडायचा आवाज येणार. जसे भावल्यांचा रडायचा आवाज आला की ह्यांना त्या भावल्यांना शांत करायचं आहे. आणि ते शांत कसं करायचं की ह्यांना काहीतरी खायला करायचं, हे बाळांना घेऊन कोणाला तरी दुसऱ्याला टोमणे मारायचे आणि त्याच्यानंतर स्विमिंग पूलमध्ये जायचं, त्याला काहीतरी खायला आणायचं, त्याचे कपडे आणायचे, त्याचं डायपर बदलायचं, असे बरेचसे फन टास्क असणार आहे. आणि त्या फन टास्कमध्ये पण त्यांना खूप काही असं काहीतरी भेटणार आहे. तर ते काय काय भेटणार आहे आणि त्याचे कोण निर्णायक असा संचालक कोण कोण असणार आहे ते सगळं भाऊ तुम्हाला सांगतील.
नक्कीच नक्कीच मित्रांनो, तर आता जसं भाऊनी सांगितलं की दोन पाहुणे कोण येणार आहेत तर ह्याच्यामध्ये बिग बॉसच्या घरामध्ये, तर नक्कीच सांगितले ते पाहुणे हे ते कोणीच नाही. सगळ्यांना त्याच्याबद्दल खूपच हे होतं की नाही का कोण येणार कोण येणार, तर ते दोन पाहुणे असणार आहेत, दोन भावले, म्हणजे ते दोन बाळं म्हणू शकतो आपण, ते भावल्यांच्या रूपामध्ये दोन बाळं. ते भाऊनी सांगितलं की ते कसे त्रास देणार आहेत त्यांना, मग ते त्रास दिल्यानंतर की बाबा त्रास म्हणजे समजा ते रडायला लागले वगैरे तर त्यांना शांत करणे वगैरे, त्याच्यामध्ये त्यांची कशी दमछाक होती ते आज आपल्याला नक्कीच बघायला भेटेल. आणि खूप छान मग त्याच्यामध्ये मग त्यांची भांडणं असतील किंवा काय असेल ते तर काय दोन टीममध्ये होणार आहे. तर दोन टीम जशा कल्ला टीव्हीवरती दोन टीम पडल्या होत्या, आर्या आणि निकी, म्हणजे त्याच पद्धतीने त्याच टीम कंटिन्यू राहिलेली आहे. बहुतेक आपले सूरज भाऊ निकीच्या टीममध्ये असणार आहे असं एक हे आहे म्हणजे.
हां,
आणि मग त्याच्यामध्ये की ह्या टीमची संचालक हे आर्या असणार आहे आणि इकडं वैभव असणार आहे आणि दोन संचालक असणार आहे.
दोन संचालक
मग ते ठरवणार की आपल्या टीममधलं बेस्ट कोण आहे आणि ते हा टास्क हा तर ते दोघे म्हणजेच ठरवणार की दोघांच्या टीममधून बेस्ट कोण आहे.
अपोजिट टीममधून बेस्ट कोण,
मग त्या दोघांना तिथे मग त्याच्यामध्ये निवडून मग त्याच्यानुसार ते टास्क खेळला जाणार आहे. तर ते बघण्यासाठी खूपच मजा येणार आहे, खूप म्हणजे खूप मजा येणार आहे.
मजा येणार.
तर पुढं नक्की आपण बघू काय होणार आहे ते.
मेन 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 तेच की ते बिग बॉस करन्सीवरती तो टास्क असणार आहे.
हा बरोबर आहे. आणि मेन म्हणजे तर बिग बॉस करन्सीवरती ते म्हणजे काहीतरी त्याच्यामध्ये करन्सी भेटणार देखील आहे आणि मायनस देखील होणार आहे, दोन्ही गोष्टी होणार आहेत.
बिग बॉस करन्सी
म्हणजे आता ते आपण आज शोमध्ये बघणारच आहे की जे जिंकतील त्याला प्लस, जे हारतील त्यांना मायनस के, असं त्यांचं त्या बिग बॉस करन्सीचा हा एक टास्क राहणार आहे त्याच्यामध्ये.
आणि त्याच्या जो जिंकलेली टीम असेल त्याच्यामधूनच कॅप्टन्सीचा उमेदवार देखील ठरू शकतो. कारण की जी जी जिंकती टीम, जो आठवड्याचा जो टास्क असतो त्याच्यामधूनच कॅप्टन्सीचा उमेदवार ठरवला जातो.
बरोबर, हां, बरोबर.
तुम्हाला काय वाटतं मित्रांनो टास्कबद्दल? तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.